नमस्कार, पोलीस माझा न्यूज मध्ये आपलं स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. नागपूरमध्ये आपली बसची चाकं थांबली. पगारासंदर्भात कर्मचाऱ्यांनी पुकारलं काम बंद आंदोलन. नागपूर शहरामध्ये शहर बस सेवा देणाऱ्या आपली बस सेवा याची चाकं सध्या थांबलेली आहेत. आपली बसच्या कर्मचाऱ्यांचा आजपासून काम बंद आंदोलन आहे. नागपूर शहरामध्ये 400 बसच्या माध्यमातून रोज 1.5 लाख प्रवासी प्रवास करतात. 1000च्या वर कर्मचारी या आंदोलनात सहभागी असून नागपूर महानगरपालिकेनं खासगी कंत्राटदाराकडून आपली बस सेवा संचालित केली आहे. नवरात्रोत्सवाच्या पहिल्या दिवशी कल्याण शहरात वाहतूक कोंडी. आजपासून संपूर्ण राज्यभरात तसंच भारतात सुद्धा नवरात्र उत्सवाला प्रारंभ झालेला आहे. कल्याणमध्ये मात्र नवरात्र उत्सवाच्या पहिल्याच दिवशी वाहतूक कोंडीचं चित्र पाहायला मिळालं. कल्याण स्थानकापासून जवळच असणाऱ्या गांधी चौक किंवा मग लाल चौकी इथे येण्यासाठी एरवी नागरिकांना फक्त 15 ते 20 मिनिटं लागतात. मात्र नवरात्रोत्सवाच्या पहिल्याच दिवशी भयंकर वाहतूक कोंडी असल्यामुळे नागरिकांना इथपर्यंत पोहोचण्यासाठी तब्बल 1 ते 1.25 तास लागत होता. त्यामुळे या वाहतूक कोंडीमुळे बरेचसे नागरिक हे पायीच जात होते. लांबच लांब रांगा इथे लागल्या होत्या. या रांगा अगदी भिवंडी बायपास ते दुर्गाडी इथपर्यंत लागल्या होत्या. त्यामुळे नागरिकांना अनेक समस्या भोगाव्या लागल्या. कल्याण महानगरपालिकेबाहेर नागरिकांचे विविध मागण्यांसाठी उपोषण. कल्याण पूर्व येथील सहजीवन रेसिडेन्सी येथील रहिवासी हे बेमुदत उपोषणाला बसलेले आहेत. मागील 10 वर्षांपासून रहिवाशांच्या अनेक मागण्या आहेत आणि या मागण्यांची दखल महानगरपालिका घेत नाहीये. तसंच पोलीस प्रशासनाकडूनही कोणत्याही प्रकारची दखल घेतली गेली नसल्यामुळे रहिवासी हे उपोषणाला बसलेत. महानगरपालिकेबाहेरच हे उपोषण सुरू आहे. जोपर्यंत रहिवाशांच्या प्रश्नांची दखल प्रशासनाकडून घेतली जाणार नाही तोपर्यंत उपोषण थांबणार नाही असा पवित्रा या रहिवाशांनी घेतलाय.
मी श्रीकांत क्षीरसागर, सहजीवन रेसिडेन्सी कल्याण पूर्व येथे राहतो. गेल्या 10 वर्षापासून आम्ही आमच्या न्याय हक्क मागण्यांसाठी प्रशासनाबरोबर, पोलिसांबरोबर आणि आमच्या बिल्डरबरोबर भांडत आहे. आमच्या येथील आम्ही अधिकृत गृहांमध्ये राहत असताना सुद्धा शेजारील जागा मालक आमच्यावरती दादागिरी करतात, जबरदस्ती करतात. आमचा रस्ता त्यांनी अडवून ठेवलेला आहे. आमच्या अनधिकृत अशी पायवाट त्यांनी आमच्या इथून ठेवलेली आहे. आमच्या इथे जो बऱ्याच दिवसापासून रेंगाळलेला महानगर गॅसचा पाईपलाईनचा प्रश्न असू देत किंवा रस्त्याचा प्रश्न असू देत, हा आम्ही KDMCकडे वारंवार मागला, खासदारांकडे, लोकप्रतिनिधींकडे आणि महापालिकेकडे आम्ही वारंवार या विषयावरती चर्चा केलेली आहे. परंतु आजही जवळपास 1200 रहिवाशांना याचा न्याय मिळत नाही. त्यामुळे आज सगळ्यात शेवटी KDMCला शेवटची विनंती करून आम्ही ह्या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे आणि जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आजपासून आम्ही बेमुदत उपोषणाला बसत आहोत. आमच्या भगिनी ज्या आहेत, आमचा महिला वर्ग जो आहे तो आजपासून 2 दिवसाचा ठिय्या आंदोलन, धरणा आंदोलन हा महापालिकेसमोर करणार आहे. आणि आजच्या नवरात्रीच्या दिवशी महिलांकडून एका महिलेला आम्ही विनंती करतो की तुम्ही महिलांचे प्रश्न आजच्या नवरात्राच्या पहिल्या दिवशी तुम्ही समजून घ्या आणि रहिवाशांना योग्य असा न्याय द्या. धन्यवाद.
पुलिस को केडीएमसी में सब जगह पे हमने बोल दिया है, हमारी मांगे सब जगह पे पहुंची है. आज ऐसा कोई भी यहाँ पे जगह नहीं है कि जहाँ पे हम लोगों ने बोला नहीं है कि हमें जो चाहिए. एकदम माइनर माइनर हमारी मांगे जो हमें मेजोरिटी में चाहिए ही चाहिए. और इसके लिए हम लोग सब आज जमा हो गए. पूरी बिल्डिंग हमारे साथ में है और हम लोग लीगल है, फिर भी हम लोग को इतना झगड़ा करना पड़ रहा है. अगर हम लोग लीगल नहीं होते तो हम लोग यहाँ पे आते भी नहीं. हम लोग कुछ भी गलत काम नहीं करते. जो भी आज सब आज पहला दिन है नवरात्रि का, फिर भी हम लोग सब यहाँ जमा है. इसके आप सब दखल ले लो कि क्या करना है हम लोग को. इसलिए सब देखिए, ज्येष्ठ नागरिक, सब लेडीज, सब जेंट्स आज नीचे उतरे, ये कारण है. हमारी मांगे पूरी करो, इतना ही हम आपको बोल.
पोलीस माझा न्यूज मध्ये वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूज मध्ये आपलं मनापासून स्वागत. बदलापूर एन्काउंटर प्रकरणी महत्वाची सुनावणी. अक्षय शिंदेची हत्या झाली की एन्काउंटर यावर याचिकेची सुनावणी आज होणार आहे. अक्षयच्या वडिलांनी ही याचिका दाखल केली होती. हत्या की एन्काउंटर यावर महत्वाची सुनावणी पार पडू शकते. बदलापूर एन्काउंटर प्रकरणी एक महत्वाची सुनावणी आज होते. यामध्ये हत्या झाल्याचा आरोप अक्षयच्या नातेवाईकांकडून केला जातोय. अर्थातच आई वडिलांकडून याचिका याबाबत दाखल करण्यात आली होती आणि त्यावरच आज महत्वाची सुनावणी पार पडू शकते. शिवतीर्थावर दसऱ्याला घुमणार ठाकरेंचाच आवाज. दसऱ्याच्या दिवशी ठाकरेंची तोफ शिवाजी पार्कवर धडकणार आहे. दसरा मेळाव्यासाठी ठाकरेंच्या शिवसेनेला आता दादरमधील शिवाजी पार्क मैदानाची परवानगी मिळालेली आहे. मैदानाच्या परवानगीसाठी ठाकरेंच्या शिवसेनेनं मुंबई महानगरपालिकेला स्मरणपत्र पाठवलेलं होतं. शिंदेचा दसरा मेळावा मात्र बीकेसी मधील मैदानावर होणार आहे. मात्र ठाकरे गटाला आता शिवाजी पार्कवर सभा घेण्यासाठी परवानगी मिळाली आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमच्या बातम्या कशा वाटतात याबाबत अवश्य कळवा. यासाठी आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. तसंच पोलीस माझा न्यूजचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रामध्ये. तोपर्यंत पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
पोलीस माझा न्यूज तर्फे माझा नवरात्रोत्सव. पोलीस माझा न्यूज तर्फे शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त करण्यात आलेली देवीची सजावट, मंडळाच्या कार्यक्रमांची छोटीशी झलक आम्हाला पाठवा. आम्ही आमच्या चॅनलवर हा व्हिडिओ प्रसारित करू. यासाठी आमच्या 7977201298 या व्हॉट्सअप क्रमांकावर आपले व्हिडिओ पाठवा. अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.